आई होणं हे सौभाग्य मोठे, आई होणं हे सौभाग्य मोठे. संपते वेदना येत सुख छोट. शरीरात नवा जीव फुलतो, प्रेमाने प्रत्येक क्षण सजतो. पोषण मिळे रोज पुरेसं, पोषण मिळे रोज पुरेसं. दूध फळ भाज्या खा भरसे. लोखंड फॉलिक आम्ल घ्या, डॉक्टरांच्या सल्ल्यानेच चला. प्रत्येक महिन्यात तपासणी नक्की करा, प्रत्येक महिन्यात तपासणी नक्की करा. लसीकरण कधीही चुकवू नका. टीडीचं इंजेक्शन घ्या वेळेवर, बाळ आणि आई दोघेही निरोगी राहतील वरवर. ताण नको घ्या विश्रांती, ताण नको घ्या विश्रांती. मनात ठेवा आनंद शांती. हलका फुलका व्यायाम रोज करा, संगीत ऐका हसत राहा. स्वच्छता ठेवा अंगणात, स्वच्छता ठेवा अंगणात. पिण्याचं पाणी शुद्ध ठेवा हातात. सकारात्मक विचार बाळगा मनात. नवा जीव फुललेला हसत गाभाऱ्यात, नवा जीव फुललेला हसत गाभाऱ्यात. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.